नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण पूर्व भागामध्ये बिबट्याचा मोठ्या प्रमाणावरती वावर वाढलेला आहे. टाकळवाडे, राजाळे, विडणी या परिसरानंतर बिबट्याचा वावर आता बरड परिसरात वाढलेला आहे. बरड परिसरातील बागेवाडीजवळील तुकाईनगर भागात काल रात्री म्हणजेच 25 मे रोजी संध्याकाळी 7च्या सुमारास बिबट्या या ठिकाणी काही शेतकऱ्यांना दिसलेला आहे. ऊसाच्या शेतामध्ये बिबट्या या ठिकाणी काही लोकांच्या निदर्शनास आला असून या बिबट्यामुळे लोकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. या भागामध्ये आता महिलांना शेतामध्ये काम करतानाही मुश्किल बनलेलं आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या भागामध्ये बिबट्याने शेळ्या मारल्या आहेत, त्याचबरोबर शेळ्यांची करडं मारले आहेत, वासरू मारलेले आहे, त्याचबरोबर काही लोकांचं कुत्री मारलेले आहेत. आता हा बिबट्या लोकांना त्रासदायक ठरू लागला आहे. या बिबट्याबरोबर बिबट्याची पिल्लेही असल्याचं काही लोकांना निदर्शनास आलं आहे. आपण पाहू शकता, हे तुकाईनगर येथील भरणे यांची शेती आहे आणि या शेतामध्ये जो बिबट्या चालत गेलेला आहे ते बिबट्याचे ठसे आपण या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी बिबट्याचा हा पंजा आपण बघू शकता आणि आपण इथल्या लोकांकडून या बिबट्याच्या अनुषंगानं नेमकं त्यांनी कुठं पाहिला, काय नेमकी परिस्थिती आहे आपण जाणून घेणार आहोत. हे सगळे ग्रामस्थ आहेत, बागेवाडी तसेच गुणवरे येथील ग्रामस्थ आहेत. त्यांना या ठिकाणी अचानक बिबट्या दिसला. त्यांना त्यानंतर बिबट्या पाहिल्यानंतर त्यांच्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. काय नेमकं तुमचं नाव सांगा.
माझं नाव चंद्रकांत जगन्नाथ भरणे, गुणवरे.
हा.
बिबट्या रात्री 7:45च्या सुमारास आलेला होता आणि तो पूर्वेकडून पश्चिमेकडे आलेला आणि ज्यावेळेस आमचा भाऊ दारे आलता आणि आम्ही पण दारे आलतो त्यावेळेस आम्हाला 50 फुटाच्या निदर्शनास आलेला आणि त्यावेळेस बिबट्या एका त्या बेंडापाशी बसलेला. त्यामुळे आम्ही भयभीत झाल्यामुळं आम्ही माघारी निघून गेलो. नंतर गावातले चार चार पाच पोरं व आमचे नातेवाईक बोलवून घेऊन त्यांना माघारी पुन्हा आणलं. आणल्यानंतर पुन्हा आम्हाला ते टॉर्च लावल्यानंतर आम्हाला परत बिबट्या दिसला. दिसल्यानंतर आम्ही भयभीत होऊन माघारी निघून गेलो. आम्ही पोलीस पाटील आडाव त्यांना आम्ही फोन केला. त्यांनी आम्हाला सांगितलं, तुम्ही काय त्याला उकसू नका, काही करू नका म्हणले. तुम्ही निकम साहेबाचा फोन नंबर दिला, वन विभागाचे अधिकारी. त्यांना आम्ही फोन केला असता ते काय म्हणले, आम्ही आता काही येणार नाही म्हणले, आम्ही सकाळी येतो. त्यानंतर मग सगळीकडे बातमी अशी पसरत गेली.
तुम्हाला तर अचानक दिसला बिबट्या, तुमचं नाव सांगा.
शांताराम संभाजी गावडे.
काय करत होता तुम्ही रानामध्ये?
रानामध्ये हो बिझनेस चाललेलं होतं आणि बिझनेस असताना एका एकीत त्यानं उडी टाकून ह्या शेतातनं बांधावनं दुसऱ्या बांधावर उडी टाकली. मला वाटलं दुसरं काहीतरी असेल. नंतर माझा म्हणजे जाणवून आलं नाही हेच आहे म्हणून. नंतर मी फिरून माघारी परत नंतर गेलो आणि बघितलं, याला काय अशी एवढी मोठी उडी टाकली. बघितलं तर मला ठसं दिसलं. ठसं दिसल्यानंतर मग एकदमच मला भीतीचं वातावरण तयार झालं.
आणि तिथनं मग मी बाहेर निघलो. बाहेर निघाल्यानंतर चंदू आणि सुरेश खालनं मोटरसायकल आला, म्हणले अशी अशी मोठी उडी टाकली कशाने तरी बघू आपण. मग गेलो तर ती पायाचं ठसं दिसल्यानंतर आम्हाला खात्री पटली की हे बिबट्याच आहे म्हणून.
तुम्हाला तुमचं नाव सांगा.
सूर्यकांत जगन्नाथ भरणे.
तुम्हाला कधी दिसला बिबट्या नेमका?
रात्री 8:40, 7:40ला.
काय करत होता तुम्ही रानामध्ये?
भिजवा दाऱ्यावर यायला तो ते 50 फुटाच्या अंतरावर मला समोर दिसला.
बॅटरीवर दिसला?
लाईटीच्या उजेडावर.
लाईटीच्या.
हा, गाडीच्या.
काय नेमकी तुमची मागणी काय नेमकी?
आमची मागणी आहे की वन विभागातील अधिकारी लोकांनी त्वरित येऊन बिबट्याचा बंदोबस्त करण्यात यावा, हीच आमची मागणी आहे. कारण की येथील सर्व शेतकरी एवढे भयभीत झालेले आहेत की महिला वगैरे इथं खुरपण करण्यासाठी येत सुद्धा नाहीत. आणि इथं दारी द्यायला दिवसभर लाईट नसल्यामुळे, संध्याकाळी लाईट असल्यामुळे शेतकरी लोक शेतात येत असतात. त्यांना त्यावेळेस पण लाईटीचा प्रॉब्लेम असल्यामुळे संध्याकाळी येतात व ते बिबट्याच्या याच्यामुळे संध्याकाळची पण लाईट बंद राहत असते.
काय नेमकी तुमची मागणी आहे? डॉक्टर सुनील गावडे आहे तिथले शेतकरी.
त्यांनी वन विभागाने आपले काय करावं की त्याचा बंदोबस्त करावा आणि लोकांना त्रास होणार असं लवकरात लवकर त्यांनी बंदोबस्त करावा.
या ठिकाणी कुत्रं मारलंय, नेमकं कुणाचं मारलंय कुत्रं आणि कधी मारलंय?
बागावांचं, मनोज बागावांचं.
कधी मारलंय त्यांनी नेमकं?
4 वाजता, पहाटे 4.
काल पहाटे 4 वाजता मारलं. त्यानंतर पुन्हा दुसरा नंतर कुठं दिसला बिबट्या?
बिबट्या आम्हाला एका इथं दिसला. मग आम्ही मामांसंग आलतो, त्यावेळेस मामांनी आम्हाला बोलावलं. आधी मामा एकटा आलतं, नंतर ती बेलन म्हणून माघारी आला, आम्हाला फोन केला, मग आम्ही सगळेजण आलो. त्यावेळेस आम्ही इथं ते बिबट्या होता तिथं थांबलो, पण तरी आम्हाला काय दिसला नाही. परत माघारी तो जाऊन 50 100 एक फुटावर थांबलो की आम्ही बॅटरीने बघितलं तर परत हा या जागेवर बिबट्या दिसला आम्हाला.
कुठला परिसर आहे नेमका हा?
शी तुकाईनगर.
आणि कुणाच्या शेतामध्ये नेमका दिसला?
शी भरण्यांच्या.
काय तुमची महिला नेमके शेतामध्ये काय काम करतायत सध्या?
ऊसात भेंडी तोडायला असते ती, खुरपायला असते ती, आता भेटते ती बाया.
काय मागणी आहे तुमची नेमकी आता?
काय वन विभागाने बाबा हे करावा, बंदोबस्त करावा त्याचा.
तरी बरड गावाजवळील बागेवाडी म्हणून एक 2 ते 3 किलोमीटर अंतरावरील बागेवाडी तुकाईनगर परिसर आहे आणि या भागात आपण पाहू शकता सर्व ऊस आहे, मोठ्या प्रमाणावरती ऊस आहे. सध्या ऊसाला पाणी देण्याचं काम सुरू आहे, त्याचबरोबर शेती भिजवण्याचं काम चालू आहे. तसेच शेतामधील गवार तोडणे असेल किंवा अजून कुठली काम आहे ती भिजवणे, भेंडी तोडणे, महिला काही या ऊसामध्ये दारी धरत असतात.
स्वतः दारी धरत असतात.
गेल्या अनेक महिन्यांपासून या बिबट्याचा वावर या फलटण पूर्व भागातील बरड असेल, टाकळवाड असेल, गुणावरे असेल, निंबळक असेल, राजाळे असेल, विडणे असेल या भागांमध्ये होत आहे.
वन विभागाने या बिबट्याला त्वरित बंदोबस्त करावा, त्याला पकडावा, जेणेकरून या भागातल्या लोकांमध्ये प्रचंड भीती निर्माण झालेली आहे आणि बिबट्यांकडून वारंवार शेळी मारण्याचं प्रमाण होत प्रकार झालेला आहे. समीर गावडे यांच्या टाकळवाडील शेळ्या मारण्याचा प्रकार झाला होता. त्याचबरोबर विडणीमध्ये वासरू मारण्याचा प्रकार घडला होता. त्याचबरोबर मनोहर बागाव यांचं कुत्रं मारण्याचा प्रकार गुणावरेमध्ये घडलेला आहे. अशा प्रकारे लोकांमध्ये आता या बिबट्याची भीती निर्माण झाली आहे. या बिबट्याबरोबरच त्याची पिल्लेही या परिसरात वावर करत असतात. ग्रामस्थांमध्ये, विशेषतः महिलांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. वन विभागाने याकडे त्वरित लक्ष देऊन या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी या ग्रामस्थांमधून होत आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी तुकाईनगर, बागेवाडी, बरड.